आता काय काय बी करते आता. आता काय बोलायचं हिला ना, माझा टॉपच घालून बसली आता. काय ती पुरगी सार्थक वाटाण्याचा गोलदाना मनवल्या मालतोय टना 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 टना.
कोणी देत होती आणि पप्पा लागते, पप्पा माझं नाव सांगितलं.
हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी सगळ्यांना. मैत्रिणीनो नमस्कार तुम्हाला आणि नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज गुड मॉर्निंग सुरुवात केली. रोज मी गुड मॉर्निंग सुरुवात करत आहे. मी चहा पित आहे, तुम्ही पण या चहा पिला. आणि पोरांची मस्ती चालू आहे आणि गुड्डे बिस्किट खाते मी. तुम्ही पण कुणाला आवडतो गुड्डे बिस्किट नक्कीच सांगा. आणि तुम्ही कोण नवीन असाल तर पटकन लाईक करा व्हिडिओ बघितल्या बघितल्या आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर हे बघा आमच्या पोरांचे बिस्किटांचं वाटप चालू आहे. इकडे चहा चहा बिस्किट खातेत आमच्या गुंजन मॅडम, तिकडे चहा बिस्किट खात्यात. हे बघा काय काय, what is this problem बाबू?
एक मिनिट बंद.
इकडे तू तिथूनच आरडू नको, इकडे तू ओरडत जाऊ नका रे, शांत बसत जा रे. लय वरडायला लावता रे मला तुम्ही रोजचं, मला कब्बर रक्त आटत माझं. आणि सकाळ सकाळ उठल्याबरोबर माझ्या पोरांना, सकाळ सकाळ उठल्याबरोबर माझ्या पोरांना सौरभ जोशीचा ब्लॉग बघायला लागतो. रोज बघत येतं. आमचा कोण बघत बी नाही, आम्हाला कोण लाईक करत नाही, आमच्या व्हिडिओला कोण सबस्क्राईब करत नाही. मला तर वाटतंय नक्की माझं व्ह्यूज, माझे सबस्क्राईब, माझे लाईक, माझे व्ह्यूज सगळे लोकांना जातात असं वाटतंय. कुणीतरी माझं अकाउंट जॉईन केले असं वाटतंय मला 100%, पण त्यांना माझं पचणार नाही एवढं ध्यानात राहून द्या. हां, माझ्या न व्ह्यूज जात आहेत ना सबस्क्राईब ना गपना गपना.
जॉईन केले तरी तुझ्याच अकाउंटला व्ह्यूज येणार आहे.
नाही.
नाही जॉईन केलं तरी तुझ्याच अकाउंटला व्ह्यूज येणार.
नाही, बसून खाना, बसून खाना आहे, बस ना. आणि माझा पोरगा आजकाल हे बिझनेसचं काय काय रे मार्केटिंगचं शिकतोय माझा सूरज. त्याला आता मार्केटिंग शिकायची आहे आणि बिझनेस करणार आहे तो, मोठा बिझनेसमॅन होता. आणि गुंजन, गुंजनबाई पिच्चा.
मारतो यो. तर इथं बघा, आज वापस मम्मी बनवते जेवण.
घाल का डोक्यात? बघा आता मस्ती मस्ती लाईट चालू कर. मिरच्या मिरच्या त्या, अरे लय आग होती ती मिरच्या, तिखट मिरची आता.
आज मस्त बनतोय मुंबईची डिश, दाल भात.
मिरची.
कुकरमध्ये टाक. ती लाईट लाव.
मिरची.
तो ती आई शपथ मला दुखणं आलं, आई शपथ मला दुखणं आलं, लय वाईट. हा हा घे. अरे काय आहे?
तर मित्रांनो, इथं बघू शकतात, मम्मी बनवतीये डाळ भात.
हा, डाळ भातच बनवते.
हा, मग जे बनवते तेच सांगणार ना.
हा, तेच बनवणार आहे. रोज रोज चपाती भाजी, चपाती भाजी, वैताग आला मला.
हे बघा मिरची.
तुम्ही तर आणलं.
ही मिरची आहे.
आ, मरतय मरतय, सकाळी करणार तुला, आता नाही करणार.
अगं अरे, डरगळी लागली ना डरगळी, पाणी बी नाही आपल्यात. मिरच्या खाऊन.
हे बघा, गुंजन कशी नटली धटली आहे.
पागल होऊन जाईल, पागल.
गुंजन नटली आहे.
अजून तोंडा पुढं नाही ना बाबू.
तोंड तोंड बघा हिचं, हिचं तोंड बघा.
धर बा मिरची.
कसं आलंय?
मिरची खा. धर खा.
रडायला लागली गुंजन, का माहित का?
अरे काय ए, सुधरू.
अरे अरे, मग कसं म्हणू, कसं म्हणू, तू सांग.
असं उड्या मारून बन. काय करतोय तू?
हे टाकायला.
अरे, त्यांनी चपातीत मिरची घातली, कापलेली मिरची तिला खायला देतोय.
तेव्हा त्याचा बदला घेतोय.
चपाती खाऊन किती उघडी आहे. मला दुखणं आणलं आहे शपथ, तुम्ही पागल केलं मला तुम्ही खरंच.
काय झालं तुला?
लय वैताग दिला.
काय झालं तुला?
इथं दुखतंय अयो, लय पोटात बिटात दुखतंय मला, लय वैताग आणला.
जाऊन दे, मी करतो डाळ भात, राहून दे.
ते बघ, फटाळायचं बिटाळायचं.
जाऊन दे, मी करतो डाळ भात, तू गप.
तुम्ही मला ना, तुम्ही काहीच करू लागत जाऊ नका, फक्त तुम्ही शांत राहत जा.
ओके, बघ तर.
तुम्ही एक पटन ती पोरगी टोक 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 तिच्यासारखीच लागली करायला, नाही फटायची ती पोरगी.
मी काय करतो, मोबाईल घेतो आणि एका कोपऱ्यात जाऊन बसतो.
आ?
हा.
पेपर चालू आहे तर अभ्यास करा ना. मोबाईल घेतो ते दुसरं नाही का सुधरत काही?
ओके ओके.
बघा, मम्मी फुल सिरियस आहे, पण आम्ही सिरियस नाही. डाळ भात बनवून भेटू. लाथा घालतो मम्मीला.
नंतर.
आ, त्याच्या डाळ भात बनवायचा इष्टान धु त्याला खानेड्या. तीन तीन दिवस आंघोळ नाही करत, सोड.
आणि इकडे दिलं ते आण, राहू दे, ठेव.
दिवस आंघोळ नाही करत.
भेटूया नंतर, तोपर्यंत.
Bye bye.
हा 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 हा, होऊन द्या. हा, पडद्या लोंबकळ. अयो, पडलं ती पोरग.
बसतो मी, व्हिडिओ बनवते. अरे गप्पा.
पडदा तुटन.
तोडतो पडदे. सोड मला.
अरे आंघोळ जायचं ना मला.
आता काय काय बी करते आता. आता काय बोलायचं हिला ना, माझा टॉपच घालून बसली. आता काय बोलायचं हिला? गपाय मोडन ती पोरगी, सार्थक मोडन ती पोरगी, गप.
असंच होतं मला.
माग सर गप. ती टावेल सूरज तसं का फेकलाय टावेल तो? गुंजन सर तू बाजूला घाल ना सार्थक, मी व्हिडिओ चालू करते. माग सरक ना तू माग. सा गुंजन, गुंजन का बाज गुंजन. सार्थक बाईने माझा टॉप घातलाय. खाली कर, खाली कर. गुंजन शांत बस ना, किती काव काव करतीस गा? टण्याचा गोलदाना मनवल्या मारतोय टना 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 टना. खाली निसा असं एक. हा थांब तर, इकडं बघ ना, तो ती पोरग जरा. अरे पोरा. हा आणि मी पिते चहा. आता वाजलेत 6 आणि मी पिते चहा. पोरं क्लासला गेलेले आहेत, आता येईल सूरज. एक गेला 2:30 वाजता, हां ना, एक एक गेला 4 वाजता आणि एक गेला 5:30 वाजता. आता वाजले 6. एक सूरज माझा मोठा पोरगा येईल क्लासवरनं आणि मी पिते. या तुम्ही पण चहा प्यायला. जरा आज डोकं जास्तच डोकं दुखतंय मला, असं वाटतंय मी जास्तच TV बघते. मला TVचं लय येड लागलंय. बिग बॉस बघितलं का मालिका मालिका झालं का स्वामी समर्थांची मालिका, येडी झाली मी. तर TV कमी करायला लागून बघायची, नाही तर मग लवकरच डोळे जायच्या मग आहेत माझे. पोरगं पोरगं लय बडबड करते मला. माझी गुंजा मॅडम कशी बघते हे बघा, आमची गुंजन मॅडम कशी बघते. चहा झाला बाई पिऊन, संपलं वाटीतलं. आता कसं कर, लय ऍक्टिंग करते गाई. होय, ऍक्टिंग भारी करते की तू ना. ठोणे होऊन जा, बेशिंग मीठ टाका जा. लुटूक पुटूक बघा कसं चालतंय आता. उठा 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 उठा. लय ॲटिट्यूड, लय लाडात येते, लय लाडात येते. दा पुढं बघ धडकची. गुंजा जेवायचं बाई, तुझं नाच काम झालं? शांत बस, तिला काय करू, धुतलाय तिने हात. चला तर आता बसलो आम्ही जेवायला, तुम्ही पण या जेवायला. आणि एवढा परेशान केला या पोराने, पागल करून टाकलंय मला. एवढं ओरडू ओरडू पार इकडं पार नरड्या पण तो
अटकला अटकला.
हा हा, होऊन दे, होऊन दे. तुला काय झालं?
काय वाजलं मला?
हेच पाणी सुटलंय का?
छब्बास.
काय होतंय?
लाईक करा, फॉलो करा.
इथं इलाज आहे माझ्याकडं.
इथं.
झोप आली, झोप.
गेला.
ए गुंजा, इथे ये.
तर आता आता जेवण करतो आम्ही, तुम्ही पण जेवण करा आणि भेटतोय तो. बघा तर परत परत
लगेच.
नुसतं मारत असता तुम्ही.
हात धुवून येतो मग मित्रांनो.
इकडे गुंजा, गुंजा इथं बसा, गुंजा इथं बसा. लांब बसली रे, बसू दे, बसू दे ना रे, बसू दे ना तिला.
कधी बसली का तिथं ती?
तोंड बघ तिचं, तोंड बघ. माय ग, माझी बाय ग.
हे वडू काय, हे वडू.
वरड, वरडू दे, वरडू दे, वरड.
तुला त्याला ते नाही बघितलं म्हणतो, तू तूच देत होती तिला, कोणी देत होती आणि पप्पा पप्पा माझं नाव सांगितलं माझं, पण तू जेव्हा माझ्या हातात नाही घेतलं तर लगेच त्याला गोडीने दिलं तिने.
शांत बस.
हेडफोन भीड पण दिले त्याला.
दिलं ना, दिलं ना. आता तू झोप, सकाळी पेपरला जायचंय.
आणि बघ, पेपर मध्ये चांगलं मार्क्स आले असं ना, बघतो तू.
काय सांग, What is your name? Very good.
ABCD बोल, ABCD बोल.
तर आता शुभरात्री सगळ्यांना, गुड नाईट. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
बेल आयकॉन नाही, बेल आयकन.
आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.